नमस्कार, मी विनया देशमुख पुण्यावरून बोलत आहे. सर्वप्रथम सर्व मैत्रिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझा परिचय म्हणजे मला लिखाण आणि वाचनाची आवड आहे. कधीकधी कविता करणे हा देखील माझा छंद आहे. एक वर्षापूर्वी माझ्यातली मी हा ग्रुप जॉईन केला. तेव्हापासनं चारोळी, अलक आणि हळूहळू लघुकथा पण लिहायचा प्रयत्न करीत आहे. या सर्वांचे श्रेय अर्थात संगीता मॅडमला. आज या कार्यक्रमात मी माझी एक स्वलिखित कविता सादर करीत आहे, विहीनबाईची साडी. आता लग्नाचा मोसम सुरू झाला. विविध लग्न पण जुळत आहेत. कोणत्याही घरी विशेषतः मुलीचे लग्न जुळले की सर्वात आधी मुलीच्या आईला काळजी लागते. मुलामुलींच्या पत्रिका तर जुळल्या, पण मुलीची सासू कशी असेल आणि आता त्यांना खुश करण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल याचा विचार मुलीची आई करते. हा विचार करत असताना प्रथम मनात विचार येतो, विहीनबाईसाठी साडी कोणती घ्यायची. मुलीची आई तो विचार कसा काय कसा करते ते या कवितेत मांडायचा मी प्रयत्न केला आहे. ऐका, विहीनबाईची साडी. सुपारी लग्नाची फुटली, सुपारी लग्नाची फुटली, वांग निश्चय झोकात पार पडला, अन लग्नाचा मुहूर्त ठरला, अन लग्नाचा मुहूर्त ठरला. बस्ता बांधायचा दिवस ठरला, बस्ता बांधायचा दिवस ठरला, दागिन्याची पण ऑर्डर गेली, तयारीची समद्यांची धांदल उडाली, तयारीची समद्यांची धांदल उडाली. विहिनी विहिनीची भेट झाली, विहिनी विहिनीची भेट झाली, विहिनीला देखता संतोषली माऊली, विहिनीला देखता संतोषली माऊली. सुखी राहील लेक खात्री मनी पटली, सुखी राहील लेक खात्री मनी पटली. विहीनबाईची वज राखू कशी, विहीनबाईची वज राखू कशी, लेकीची माय विचारात गुंतली. गोरीपान उंचपुरी विहीनबाई देखणी, गोरीपान उंचपुरी विहीनबाई देखणी, प्रेमळ रूप झळके तिचे लक्ष्मीवाणी, प्रेमळ रूप झळके तिचे लक्ष्मीवाणी. विहीनबाईला शोभणारी साजेशी साडी आणा हो घरधनी. ती घरधन्याला म्हणते, विहीनबाईला शोभणारी साजेशी साडी आणा हो घरधनी. साडीचे वर्णन.
लाल चुटूक बनारसी की कोटा राजस्थानी, लाल चुटूक बनारसी की कोटा राजस्थानी, तलम चंदेरी की पाटला बंदेज बांधणी, तलम चंदेरी की पाटला बंदेज बांधणी, दिलखेचक माहेश्वरी की बंगालची बालुचेरी, दिलखेचक माहेश्वरी की बंगालची बालुचेरी, सोलापूरची इरकल की बुट्टेदार नारायणपेठ, सोलापुरी इरकल की बुट्टेदार नारायणपेठ, इक्कत जामदानी की आसामी संबलपुरी, इक्कत जामदानी की आसामी संबलपुरी, काश्मीरी कशिदा की पंजाबी फुलकारी, काश्मीरी कशिदा की पंजाबी फुलकारी, कलकत्त्याची ढाकई की आंध्रची कलमकारी, कलकत्त्याची ढाकई की आंध्रची कलमकारी, रेखाची कांजीवरम की लखनौ चिकनकारी, रेखाची कांजीवरम की लखनौ चिकनकारी, मध्य प्रदेशची कोसा की भंडाऱ्याची करवतकाठी, मध्य प्रदेशची कोसा की भंडाऱ्याची करवतकाठी, शर्मिलाची फुलाची की विद्याची लय भारी, शर्मिलाची फुलाची की विद्याची लय भारी. थकले बाई आता, थकले बाई आता, सुटली का कोणती साडी, थकले बाई आता, सुटली का कोणती साडी, कळत नाही बाई काही, कळत नाही बाई काही, ऐका माझं घरधनी, कळत नाही बाई काही, ऐका माझं घरधनी, उद्याच जाऊ येवल्यातल्या दुकानी, उद्याच जाऊ येवल्यातल्या दुकानी, अन घेऊन येऊ महाराष्ट्राची शान अन सौंदर्याची राणी, महाराष्ट्राची शान अन सौंदर्याची राणी, विहीनबाईसाठी साजेशी महाराणी पैठणी, विहीनबाईसाठी साजेशी महाराणी पैठणी. गर्भरेशमी हिरवीगार अन मुनिया काठावर, गर्भरेशमी हिरवीगार अन मुनिया काठावर, अंगाशी बुट्टेदार अन नासरा मोर पदरावर, अंगाशी बुट्टेदार अन नासरा मोर पदरावर. धन्यवाद.
नमस्कार. मी सौ अंजली दिलीप आमलेकर, सध्या मुंबई येथे आहे. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन महिन्यानंतर या चार पाच दिवसापासून मी या ग्रुपशी पुन्हा अटॅच झालेली आहे. अजूनही पूर्णतः वीकनेस गेलेला नाही, तरी पण मी आज काव्यवाचन करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया आवाज कितपत व्यवस्थित येतो ते. काव्यवाचन करण्यापूर्वी मी कौतुकाच्या चार ओळी संगीता मॅडमविषयी केलेल्या आहेत. मी त्या आपणासमोर सादर करते व त्यानंतर मी माझ्या स्वलिखित कवितेचे वाचन करते.
आहात तुम्ही या ग्रुपचा वसंतगंध, आहात तुम्ही या ग्रुपचा वसंतगंध. ग्रुप टिकवण्यास बांधून ठेवलाय ऋणानुबंध, ग्रुप टिकवण्यास बांधून ठेवलाय ऋणानुबंध. तुमच्यामुळेच आम्ही सगळ्या सख्या गेलोत बांधल्या, तुमच्यामुळेच आम्ही सगळ्या सख्या गेलोत बांधल्या. हाच आपल्यातल्या मैत्रीचा फुलतोय निशिगंध, हाच आपल्यातल्या मैत्रीचा फुलतोय निशिगंध. माझ्या कवितेचे नाव आहे गुलमोहोर. रविराज अस्तास जाता, रविराज अस्तास जाता गगनावरी पसरे लाली, रविराज अस्तास जाता गगनावरी पसरे लाली. सुवर्णमयी लाली प्रकाशी, सुवर्णमयी लाली प्रकाशी, शिवारातून पाय वाट धरली. गुलमोहराकडे नजर जाताच, गुलमोहराकडे नजर जाताच त्याकडे मी ओढल्या गेली, गुलमोहराकडे नजर जाताच त्याकडे मी ओढल्या गेली. सुंदरसा गालीचा अंथरला, सुंदरसा गालीचा अंथरला, जणू तरुखाली लाल गर्द मखमली. मऊ शार त्या गालीच्यावरी, मऊ शार त्या गालीच्यावरी अलवारपणे मी पहुडली, मऊ शार त्या गालीच्यावरी अलवारपणे मी पहुडली. खगांच्या किलबिलाटाने, खगांच्या किलबिलाटाने क्षणिक मला जाग आली. झुळझुळणाऱ्या मंदवारी, झुळझुळणाऱ्या मंदवारी शिवारातील पिके डोलू लागली, झुळझुळणाऱ्या मंदवारी शिवारातील पिके डोलू लागली. गुलमोहराच्या तरुनेच जणू, गुलमोहराच्या तरुनेच जणू लाल केशरी हिरवी ओढणी ओढली. गुलमोहराच्या या तरुखाली, गुलमोहराच्या या तरुखाली वास्तव्य करण्याची इच्छा झाली, गुलमोहराच्या या तरुखाली वास्तव्य करण्याची इच्छा झाली. शिर ठेवूनी तरूच्या मुळांवरती, शिर ठेवूनी तरूच्या मुळांवरती निद्राधीनतेत निशा घालवली. नवल वाटे खगांनाही, नवल वाटे खगांनाही ही पाहुणी कोण बर आली, नवल वाटे खगांनाही ही पाहुणी कोण बर आली. सुप्रभातीचे निसर्ग सौंदर्य पाहता, सुप्रभातीचे निसर्ग सौंदर्य पाहता मी त्यात पार बुडून गेली. घरी जाणाऱ्या पायवाटेला, घरी जाणाऱ्या पायवाटेला मी पार विसरून गेली, घरी जाणाऱ्या पायवाटेला मी पार विसरून गेली. गुलमोहराच्या तरुने मजवर, गुलमोहराच्या तरुने मजवर जणू काही जादूची भुरळ घातली. धन्यवाद.